सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाकडून आंतरजिल्हा सराईत गुन्हेगारांकडून सहा गुन्हे उघडकीस आणून अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार पंडित विभूते, वय बेचाळीस, राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, याला सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेतलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्याला जोडभावीपेठ पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यात अटक करून न्यायालयाकडून पोलीस कोठडी घेण्यात आली. पोलीस कोठडी रिमांडमध्ये राजकुमार विभूते यानं सन दोन हजार तेवीस साली सोलापूर शहरात यापूर्वी जोडभावीपेठ, फौजदार चावडी या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत आणखी तीन गुन्हे केल्याचं कबूल केलं. अशा प्रकारे त्याच्याकडून एकूण सहा गुन्हे उघडकीस आणण्यात आले. त्याच्याकडून सहा घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने, गुन्हा करण्यासाठी वापरलेली कार, सोन्या चांदीचे दागिने वितळवण्याची मशीन, त्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, चालक police constable Satish Kate, cyber police ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.
दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी क्राईमच्या D C P Kale madam, A C P Sonawane madam, P I Shri Dorge साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली A P I Shri Sandeep Patil यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं, त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमनी पोलीस रेकॉर्डवरील एक घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर, हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं. त्यानुसार त्यांनी श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले. त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी दोन हजार तेवीसलाही आमच्याकडे जोडभावी पेठला दोन गुन्हे आणि फौजदार छावडीला एक गुन्हे केलेले असं कबुली दिलं. त्या गुन्ह्याच्या जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत. आणि सोबतच आपला बारामती शहर पोस्टेच्या एक घरफोडी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक घरफोडी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि त्यातही जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रिकव्हर केलेले आहेत. यात एकूण जोडभावी पेठच्या एकशे अकरा दोन ऑब्लिक चोवीस केसमध्ये दोनशे अकरा पॉईंट तीन ग्राम सोने म्हणजे जवळपास एकवीस तोळे सोने रिकव्हर झालेले आहे.